जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त.
जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्राच्या वेल्हाळे रिसायकल पंपावरील सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. सुरक्षा रक्षकांचे रखडलेले पगार तात्काळ द्यावे, तसेच सुरक्षा रक्षकांच्या निविदा प्रक्रियेला गती द्यावी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने देण्यात आला आहे.
लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे। दीपनगर प्रशासन तुम होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। असं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही। असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही। हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते।
गेल्या 2 महिन्यापासून आमचं सुरक्षा रक्षकांचं काम बंद असल्यामुळे आम्ही आमच्या लोकसंघर्ष मोर्चाच्या याच्यामध्ये आमचं आज आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आम्हाला प्रशासनाकडून वारंवार उडवाउडीचे उत्तर मिळाल्यामुळे आम्ही हे आंदोलन बेमुदत आंदोलन, धरणे आंदोलन ठेवलेलं आहे आणि आमच्या मागण्या येत्या लवकरात लवकर त्यांनी पूर्ण कराव्या. आमचा पगार आणि आमचे 46 मुलांचं जे उपासमारीचा वेळ आहे हा पूर्णपणे त्यांनी लक्षात घ्यावा, नाहीतर आम्ही हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करू आणि या आंदोलनाची हमी ही सर्व प्रशासनाकडे राहील.
भुसावळ औष्णिक विद्युत केंद्राच्या वेल्हाळ्या ॲश पाईपलाईनवरती जे 46 सुरक्षा रक्षक कामावरती होते त्यांची निविदा 20 एप्रिल रोजी संपलेली असून आज सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी वारंवार चर्चा केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले असून आजही आमचं काम हे त्यांनी चालू केलेलं नाहीत व तसेच आमचा 2 महिन्याचा पगार हा ॲक्युरेट सिक्युरिटी या कंपनीकडे बाकी असून त्यांनीसुद्धा आमचा पगार दिलेला नाहीत. आज आमच्यावरती उपासमारीची वेळ आली असून महाजनको प्रशासन वारंवार दुर्लक्ष करीत आहेत व तसेच वेल्हाळ्या ॲश पाईपलाईनवरती गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून कोणीच कामावर नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या प्लॅनची व कंपनीची महाजनको कंपनीची मोठ्या प्रमाणात पाईपलाईनसुद्धा चोरीला गेलेली आहेत. तरी महाजनको आमचं टेंडर व नवी निविदा न काढत असल्यामुळे आमच्यावरती उपासमारीची वेळ आली असून व तसेच येणाऱ्या पुढच्या दिवसात जर का आमची या मागण्या नाही पूर्ण नाही केल्या आम्ही हे आंदोलन पूर्णपणे तीव्र आम्ही करणार आहोत.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.